मातंग समाजावरील रोजच वाढणारे हे वाढते अत्याचार, हिंदुत्ववाद्यांचे, जातीवाद्यांचे मातंग समाजावरती रोजच वाढणारे वाढते अत्याचार हे अत्यंत चिंताजनक आणि चीड आणणारी गोष्ट आहे, चीड आणणारी बाब आहे. एक दिवसही सुटका जात नाही हो. एक दिवसही असा जात नाही की त्या दिवशी मातंग समाजावर विनाकारण जातीवाद्यांनी आणि मनुवाद्यांनी, हिंदुत्ववाद्यांनी हल्ला केलेला आहे, अत्याचार केलेला आहे, बहिष्कार केलेला आहे, असा एकही दिवस जात नाही. रोज महाराष्ट्रामधील कुठं ना कुठं तरी मातंग समाजावरील हिंदुत्ववादी हल्ले करतातच, अत्याचार करतातच. काही उघडकीस येतात, काही झाकून जातात. आणि काल परवा अहिल्यानगरमधील नेवाशी तालुक्यातील सोनईग या ठिकाणी मातंग समाजातील संजय वैरागे यांच्यावरती जे अमानुष हल्ला झाला, मारहाण झालं, जीवघेणा हल्ला झाला, त्याला जायबंदी करण्यात, त्याचा डोळा आणि पाय जायबंदी आणि निकामी करण्याचा प्रयत्न केला गेला. त्या हल्ला करणारे हिंदुत्ववादी हे जे आतंकवादी आहे, हे आरोपी आहे, त्यांच्यावरती अजूनही कारवाई नाही, ते अजूनही मोकाटच फिरतात. तात्काळ त्यांच्यावरती कारवाई का होत नाही? इतकं प्रचंड अमानुष माणुसकीला काय अमानुषपणे, क्रूरपणे, इतकं भयानक त्या संजय वैरागर या मातंग समाजातील तरुणावरती या विनाकारण मारहाणाने हल्ला झाला, त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या हिंदुत्ववादी आरोपीला आजही अजून अटक नाही, त्याच्यावरती कारवाई नाही, ते आरोपी मोकाट आजही फिरतात असं समजतंय. का त्यांच्यावरती आरोपीवरती कारवाई होत नाही? का सरकार याच्यावरती गंभीर होत नाही? मातंग समाजावर हल्ला होतो त्याच्यावर हिंदुत्ववादी भाजप सरकार अजिबात गांभीर्यानं पाहत नाही. म्हणजे मातंग समाज हा मार खायलाच आहे का? त्याची दखल घ्यायची नाही, तो दखल घेण्यासारखी लायक नाही हे समजू नका. जर मातंग समाजाची सहनशीलतेचा अंत पाहू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मातंग समाजावरील हिंदुत्ववाद्यांचे आणि जातीवाद्यांचे हल्ले तात्काळ थांबवा, तात्काळ त्यांच्यावरती प्रतिबंध करा, तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करा. अन्यथा जर मातंग समाजाने जर पलटवार केला, मातंग समाज केवळ मार खाणार नाही. आमचा लय मोठा पराक्रमाचा इतिहास आहे. आम्ही जर मातंग समाजानं जर पलटवार केला तर हिंदुत्ववाद्यांना, जातीवाद्यांना आणि भाजपवाल्यांना, RSS वाल्यांना RSSच्या नागपूरच्या संघ कार्यालयामध्ये घुसून मारण्याची ताकद ही अण्णाभाऊंच्या फकीरामध्ये मातंग समाजामध्ये आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गांभीर्यानं विचार करून हिंदुत्ववाद्यांचे मातंग समाजावरती वाढते अत्याचार हे तात्काळ थांबवा आणि तात्काळ त्यांच्यावरती प्रतिबंध आणि कारवाई झाली पाहिजे. आणि दखल घेण्यायोग्य ही घटना नाही असं जर भाजप सरकारचं जर समज असेल तर लक्षात घ्या, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये भाजपला पराभव करण्या इतकं बळ मातंग समाजामध्ये आहे हे लक्षात घ्या. अरे स्वराज्याचं तोरण सुद्धा मांगानच बांधलं. देशाच्या आणि महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी बलिदान देणारा आणि त्याग देणारा हा मातंग समाज आहे. महात्मा फुले यांच्या क्रांतीचं चळवळीचं सहभाग आणि रक्षण करण्यासाठी लहुजी वस्ताद हा क्रांतिरक्षक हे मातंग समाजाचे होते. लक्षात घ्या, वारणेच्या वाघाची आम्ही अवलाद आहे, फकीराची आम्ही अवलाद आहे. आम्हाला सहजपणे घेऊ नका. आम्ही कायद्यानं मागणी करतोय, संविधानानं मागणी करतोय, आमच्यावर ते वाढते अत्याचार थांबवा. हे जर नाही झालं तर आम्ही पलटवार केला तर तुम्हाला हिंदुत्ववाद्यांना पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हिंदुत्ववाद्यांचं, जातीवाद्यांचं ज्या ज्या ठिकाणी मातंग समाजावरती हल्ले होतील, अत्याचार होईल, त्या त्या ठिकाणी हिंदू धर्माला लात मारून बाहेर पडा. काय हिंदुत्ववाद्यांचं यापुढं जिथं जिथं हिंदुत्ववाद्यांचं, जातीवाद्यांचं मातंग समाजावरील ते अत्याचार होईल त्या ठिकाणी तात्काळ त्या हिंदू धर्माला लात मारून बाहेर पडा. आणि हिंदू धर्मातून बाहेर पडणं, हिंदू धर्माच्या छळाला कंटाळून बाहेर पडणं हे धर्मांतर नाही, ही स्वतःची मुक्तता आणि क्रांती आहे, लक्षात घ्या. अरे आम्ही हिंदू धर्माच्या छळाला कंटाळून, जातीवाद्यांच्या हिंदुत्ववाद्यांच्या छळाला, अत्याचाराला कंटाळून आम्ही जर बाहेर पडलो, स्वतःची सुटका करून घेतली, तरी धर्मांतराच्या नावाखाली हिंदू आक्रोश मोर्चावाले ओरडतात, बोंबा मारतात. आणि म्हणजे हिंदू धर्म हा धर्म नसून कधीही सुटका न होणारा तुरुंग आहे, काळा कुट्ट गुलामगिरीचा अज्ञानाचा तुरुंग आहे. या तुरुंगातून आता बाहेर पडणं गरजेचं आहे. अरे आम्हाला हिंदू धर्म व्यवस्था आम्हाला सुखानं जगू बी देणार आणि सुखानं मरू बी देणार आणि बाहेर बी पडू देणार. हे हिंदू जन आक्रोश मोर्चावाले हे धर्मांतराच्या नावाखाली बोंबा मारतात, ओरडतात, आक्रोश करतात, पण हिंदुत्ववाद्याच्या अत्याचाराला बळी पडलेला मातंग समाज, जातीवाद्याचे रोजच अत्याचार सहन करतोय तो मातंग समाज, चर्मकार समाज, इतर हिंदू दलित आणि मागासवर्गीय समाज, या मातंग समाजाचा आक्रोश कधी ऐकायचा? कुठं कधी ऐकणार? मातंग समाजाचा आक्रोश हिंदुत्ववादी कधी ऐकणार? अरे हिंदुत्ववादी हिंदू समजणाऱ्या दलित, मातंग आणि मागासवर्गीय म्हणजे सोक्यावरच हल्ला करतात. हिंदुत्ववाले हिंदुत्ववादी हिंदू समजणाऱ्या लोक दलितावरी मागासवर्गीयच अत्याचार करतात आणि सोक्यावरच तुम्ही अत्याचार करतात. म्हणजे तुम्ही आम्हाला हिंदू समजत नाही. ज्या वेळेला मातंग समाजाला अन्याय होतो त्यावेळेला हिंदू जन आक्रोश मोर्चावाल्यांची काय दातखीळ बसते?
काय याच्यावर बोलत नाही? म्हणजे हिंदू धर्म आणि हिंदुत्व हे मांगाला मार खाण्यासाठी आहे काय? अरे हिंदुत्ववाल्यानो, भाजपवाल्यानो, RSS वाल्यानो, मातंग समाज हा बौद्ध आणि मातंगामध्ये भांडणं लावण्यासाठी स्वस्तात वापरणारी वस्तू म्हणजे मातंग समाज आहे काय? तुमच्या काही लोक RSSच्या, भाजपच्या आणि समरसता मंचच्या हिंदुत्वाच्या गळाला आमचे काय दलाल भडवे लागले असतील. याचा अर्थ हिंदुत्व म्हणजे मातंग समाजाला काय मार खाणारा धर्म आहे? मार देण्यासाठी धर्म आम्ही आहे काय? मग तुम्ही मातंग समाजावरती ज्या वेळेला हिंदुत्ववादी आणि जातीवादी हल्ले करतात, अत्याचार करतात, छेळ करतात, तेव्हा हे भाजपवाले, तेव्हा हे RSS वाले, तेव्हा हे हिंदुत्ववाले कुठं जातात? एक आजपर्यंत दलित अत्याचार असेल, मातंग समाजावर अत्याचार असेल, तेव्हा एकही हिंदुत्ववादी किंवा एकही RSS वाला तिथं धावून आला नाही, एकही भाजपवाला तिथं धावून आला नाही. हे आजपर्यंतचा इतिहास आहे. मग मातंग समाजावरील ज्यावेळेला अत्याचार घडतो, काल सोनई गावामध्ये ज्या मातंग समाजाच्या तरुणाला जी मारहाण, अमानुष मारहाण झाली, त्यावेळेला हिंदुत्ववादी नाही धावून आले. मध्ये तुम्ही भाजप सरकार हे हिंदुत्ववादी आरोपीच्या बाजूने आहेत काय? ज्या वेळेला मातंग समाजावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला RSS वाले, समरसता मंचवाले आणि भाजपवाले आणि हिंदुत्ववादी हे काय गाईचं मूत पितात काय आणि गाईचं शेण खात बसतात काय? हा, हिंदुत्ववादी आणि भाजपवाले भाजपचं सरकार आहे, RSS सरकार, RSS सरकार आहे, समरसता मंचवाले हे सगळे मातंग समाजावर ज्यावेळेला अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला तुम्ही काय गाईचं मूत पित बसता का शेण खात बसता? कारण आज सुद्धा आज तुमची परंपरा आमच्या अस्पृश्य दलित मागासवर्गीय आणि मातंग समाजाच्या स्पर्शाचा तुम्हाला आज सुद्धा विटाळ मानला जातो. मातंग समाजाच्या स्पर्शानं तुम्ही गाईच्या मुतानं आणि शेणानं तुम्ही पवित्र होता. अरे आमच्या स्पर्शानं, गाईच्या मुतानं आणि शेणानं पवित्र करणारी ही तुमची संस्कृती. अरे संस्कृती कसली? हा तर अधर्म, हा तर विकृती. आणि म्हणून ह्या विकृतीला लात मारून बौद्ध धर्माच्या संस्कृतीमध्ये घर वापसी करणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे. आणि सगळ्यात शोकांतिका असे की आमचेच का, आमच्यात मातंग समाजातीलच काय भाजपला, हिंदुत्ववाद्यांना, समरसता मंचला, भाजपला गळाला लागलेले आमच्यातील त्यांच्या पक्षात असणारे, त्यांच्या सरकारमध्ये काय आमदार असणारे लोक, आणि ते हिंदुत्ववाद्यांच्या भाजपच्या गळाला लागलेल्या आमच्यातीलच काय दलाल, भडव्या आणि चमचे मातंग अत्याचाराच्या संदर्भात काही बोल पुढे यायला तयार नाही. बोल, अरे तोंडानं काय दातखीळ बसली काय? तोंडानं साधा निषेध तर करा. का मालक नाराज, भाजपवाले नाराज होतील, मालकाला आवडणार नाही, मालक नाराज होतील, मग भीती वाटते. अरे समाजापेक्षा तुमच्या मालक हिंदुत्ववाद्यांची गुलामी तुम्हाला प्रिय वाटते, समाजापेक्षा तुमची दलाल आणि भडवेगिरी प्रिय वाटते. अरे भामट्यानो, अरे समाजाच्या अत्याचाराच्या विरोधात एखादा शब्द, निषेधाचा शब्द तरी व्यक्त करा. कसलीही भामटेगिरी तुमची, त्यांचा सुद्धा या निमित्तानं मी निषेध करतोय. आता बास झालं, आता बस बास झालं, भरपूर झालं, आता सहन होणार नाही. आता बास झालं. हिंदू धर्माला लात मारून बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करा मातंग बांधवानो, हाच आता एकमेव उपाय आहे.